शेतामध्ये रोपांवर औषध फवारणी करण्यासाठी गेलेल्या दोघा भावांना विजेचा शॉक लागला आणि दोघांचाही जागीच मृत्यू झाला. शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डे गावात घडलेल्या या दुर्दैवी घटनेत छत्तीस वर्षाच्या सुहास कृष्णा पाटील आणि एकतीस वर्षाच्या स्वप्नील कृष्णा पाटील या सख्ख्या भावांचा अंत झाला. या घटनेमुळे कोपर्डे परिसरावर शोककळा पसरली आहे. शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डे गावात सुहास कृष्णा पाटील आणि स्वप्नील कृष्णा पाटील हे बंधू सर्व्हिसिंग सेंटर चालवत होते. सध्या पाऊस सुरू झाल्यामुळे शेती कामांना वेग आलाय. पिकावर औषध फवारणीसाठी हे दोघे भाऊ शेतात गेले होते. नदीकाठच्या शेतात विजेच्या पोलला आधार देण्यासाठी लावलेल्या तारेत विद्युत प्रवाह उतरला होता. आज दुपारी साडेतीनच्या सुमारास काम करत असताना सुहास आणि स्वप्नील या दोघा भावांना विजेचा जोरदार धक्का बसला आणि ते जाग्यावरच कोसळले. दोघा सख्ख्या भावांचा जागेवरच मृत्यू झाल्याचं कळताच ग्रामस्थांनी शेतात धाव घेतली. सुहास विवाहित असून त्यांना एक मुलगी आहे, तर स्वप्नील अविवाहित होता. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे कोपर्डे परिसरावर शोककळा पसरली आहे.